बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर खास येवलेकर खवय्यांसाठी पाटील बिर्याणी हब या नवीन दालनाचा शुभारंभ माजी आमदार मारोतराव पवार यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, युवा नेते कुणाल दराडे, पोलीस निरीक्षक अनिल भवरी, संदीप मांडलिक, अर्जुन कोकाटे, राज्य पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष हे उपस्थित होते. अंगणगाव येथील पैठणी पर्यटन केंद्राजवळ बोटिंग क्लब शेजारी या नवीन रेस्टॉरंटचा शुभारंभ करण्यात आला असून व्हेज नॉनव्हेज बिर्याणी येवलेकरांना चाखायला मिळणार आहे. शुभारंभाप्रसंगी सहा जानेवारीपर्यंत अवघ्या नव्याण्णव रुपयात बिर्याणी मिळणार असून पहिल्या दिवसापासूनच या ठिकाणी रेस्टॉरंटला येवलेकरांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. एस के नाईन येवला न्यूजच्या प्रेक्षकांसाठी पाटील बिर्याणी तर्फे विशेष ऑफर ठेवण्यात आली असून एस के नाईन येवला न्यूजच्या प्रेक्षकांसाठी पाटील बिर्याणी तर्फे ही विशेष ऑफर ठेवण्यात आली असून सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
जिल्ह्यातल्याही अध्यक्ष आणि
आणि दिलगिरी व्यक्त करतो की.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.